हवेली तालुक्यातील शिंदवणे ग्रामपंचायत हद्दीतील शितोळे मळ्याकडे जाणाऱ्या रस्त्याची दुरवस्था झाली. मोठमोठे खड्डे, पावसाचं पाणी, चिखलमय रस्त्यावरून लोकवस्तीत राहणाऱ्या नागरिकांना सायकलवर तसेच मोटारसायकलवरून जाताना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत असल्यानं परिसरातील नागरिक कोणी रस्ता देता का असा टाहोट फोडत आहेत. रस्त्याच्या बाजूला जमीन असलेल्या काही शेतकऱ्यांनी हा रस्ता कोरला असून त्यामुळे हा रस्ता अरुंद झाला. त्यामुळे परिसरात राहणाऱ्या नागरिकांना वाहनं चालवताना नाहक त्रास सहन करावा लागतोय. अनेक वर्षापासून या रस्त्याच्या कडेला असलेल्या शेतकऱ्यांनी खोडा घातल्यानं येथील ग्रामस्थांनी थेट अप्पर तहसीलदार यांच्याकडे निवेदनाद्वारे रस्ता मिळावा यासाठी दाद मागितली आहे. रस्त्याचे काम हे यापूर्वी 70% झालं असून राहिलेले काम हे त्या ठिकाणी जमीन असलेले ठराविक शेतकरी हे काम होऊ देत नसल्याचा आरोप परिसरातील शेतकऱ्यांनी आणि काही नागरिकांनी केला. पाऊस पडल्यानंतर मात्र या रस्त्यावरून जाणाऱ्या नागरिकांचे प्रचंड हाल होतात. या रस्त्याला निधीही उपलब्ध झाला. या रस्त्यावरून उरुळी कांचन, शिंदवणे, सासवड, जेजुरीकडे जाणाऱ्या नागरिकांची मोठी वर्दळ असते. दरम्यान या रस्त्याच्या दुतर्फा शेतकऱ्यांच्या वस्त्या आहेत. शिंदवणे येथील बहुतांश ग्रामस्थांचे दळणवळण सोरतापवाडी तसेच पुणे सोलापूर महामार्गावरून जाण्यासाठी जवळचा रस्ता. पादचारी, सायकल आणि दुचाकीवर जाणारे शेतकरी, दूध उत्पादक, शालेय विद्यार्थ्यांना रस्त्यावर अक्षरशः कसरत करावी लागते. त्यामुळे या रस्त्याचा प्रश्न मार्गी लागावा अशी मागणी जोर धरू लागली आहे.